बातमी Kolhapur मधून आहे. Kolhapur के खड्डेपूर असा प्रश्न कोल्हापूरकरांना आणि कोल्हापुरात बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाला पडलाय. कारण कोल्हापुरातील असा एकही रस्ता नाही ज्या रस्त्यावर खड्डे नाहीयेत. त्यामुळे Kolhapur महानगरपालिकेवर नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. शंभर कोटीच्या योजनेतून बनवलेल्या काही रस्त्यांची देखील अवस्था अत्यंत बिकट आहे. त्यामुळे नागरिकांना विविध समस्यांचा सामना करावा लागतोय. खांदे आणि मणकेदुखीसारखे गंभीर आजार उद्भवत आहेत. Kolhapur महानगरपालिकेनं वरवर केलेल्या दुरुस्तीतून रस्त्यांवर पंधरा दिवसात खडी टाकली जाते. त्यामुळे काम किती निकृष्ट दर्जाचं झालंय याचा अंदाज आपल्याला येईल. कोल्हापुरातल्या या खड्डेमय रस्त्यांचा आढावा घेतलाय Vijay kesarkar यांनी.
Kolhapur शहरात असा एकही रस्ता नाही की ज्या रस्त्यांवरती खड्डे पडलेले नाहीत. गणेश उत्सव गेला, नवरात्री झाली, मात्र कोल्हापूरमध्ये येणाऱ्या प्रत्येकाची तक्रार हीच आहे की कोल्हापुरामध्ये रस्ते हे अतिशय निकृष्ट दर्जाचे आहेत. खड्डे या रस्त्यांवरती आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि म्हणूनच हा कोल्हापुरातील सगळ्यात महत्त्वाचा व्हीनस कॉर्नर चौक आहे. छत्रपती राजाराम महाराजांचा पुतळा या ठिकाणी आहे आणि या चौकामध्ये जर आपण बघितलं तर पूर्णपणे खड्ड्यांनी हा चौक भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. शहरामध्ये ज्यावेळी प्रवेश केला जातो त्यावेळी दुसऱ्या नंबरचा हा सगळा चौक आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो आणि इथूनच अंबाबाईला असेल किंवा रंकाळ्याला जाणार असेल याच मार्गावरून जातात, ज्योतिबाला जायचं झालं तरी याच मार्गावरून जातात आणि अशा ठिकाणी हे सगळे खड्डे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. ज्या ठिकाणी खड्डे आहेत नागरिकांनी तक्रार केली की महानगरपालिकेकडून तात्पुरती डागडुजी केली जाते, मात्र अगदी पंधरा दिवसातच त्यावरचा सगळा जो खडी असेल ती बाहेर पडते आणि त्याच्यामुळे उलट आणखी या ठिकाणी अपघात होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे Kolhapur महानगरपालिका या रस्त्यांच्या संदर्भात नेमका काय निर्णय घेते, हे रस्ते दुरुस्तीचं काम नेमकं कधी सुरू करतं, कारण कोल्हापूरकरांना आपल्याला माहित आहे की संपूर्ण राज्यामध्ये प्रसिद्ध झाले की कोल्हापूरमध्ये शंभर कोटीचे रस्ते आहेत ते आले आहेत, मात्र ते नेमके कुठेपर्यंत झालेले आहेत, त्याचं काय नेमकं झालंय, हे सगळे प्रश्न कोल्हापूरकरांना पडलेत. कोल्हापूरकरांनाच नाही तर बाहेरून कोल्हापूरमध्ये येणार त्यांना देखील हा सगळा प्रश्न आहे तो पडलेला आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह Vijay kesarkar, Abp majha, Kolhapur.